आज आपण दिवाळी स्पेशल रेसिपीमध्ये बेसनाचे मऊसूत, रवाळ, दाणेदार, दाताला अजिबात न चिकटणारे लाडू बनवतोय. त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. यामध्ये दोन चमचे तूप घातलंय, तर तूप थोडं थोडं करून घालायचंय. अर्धा किलो बेसन घातलं, मंद गॅसवर याला आता भाजून घेऊया. तर एकूण यासाठी मी दोनशे ग्रॅम तूप वापरलेलं आहे. तर यासाठी डाळ मी हलकीशी आधी भाजून घेतली आणि नंतर गिरणीतून त्याचं किंचितसं जाडसर पीठ दळून आणलं. तर मंद गॅसवर मी जवळपास हे पीठ थोडं थोडं तूप घालून पस्तीस ते चाळीस मिनिट भाजून घेतलं. यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून दूध घेऊन त्याचा शिपका मारायचा आहे, म्हणजे लाडू छान रवाळ दाणेदार तयार होतात. तर दूध घातल्याबरोबर हे पीठ फुलून आलंय. आणखी तीन ते चार मिनिट हे भाजून घेऊया, म्हणजे दूध यामध्ये राहत नाही. तीन ते चार मिनिटानंतर आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण खाली परातीमध्ये काढून घेऊया. आणि थोडंसं कोमट झालं की यामध्ये आता साखर घालायची आहे. तर चारशे ग्रॅम मी साखर घेतली आहे, थोडी थोडी करून घालायची आहे. नंतर वेलची पूड घालूया आणि आता पीठ मिक्स करून लाडू बांधून घ्यायचेत. लाडू जर बांधल्या जात नाहीयेत, नीट आकार येत नाही असं वाटलं तर जसे होतील तसे बांधून घ्यायचे आणि नंतर सेट झाल्यावर म्हणजे एखाद्या तासाने परत त्याला आकार देऊन घ्यायचा. घेतलेल्या साहित्यात एक किलोच्या वर लाडू तयार झाले आहेत.